प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघातून सुरेशभाऊ खाडे यांना तब्बल 45,195 इतक्या मतांचे मताधिक्य मिळाले. यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी टाकळी सुभाषनगर गणांचे माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेत जल्लोष साजरा केला. सुरेशभाऊ खाडे यांनी चौथ्यांदा आमदारकीपदी विजय मिळवल्यानंतर कार्यकर्त्यांनी उत्साहात गुलालाची उधळण केली. यावेळी बोलताना किरण बंडगर म्हणाले की, झालेल्या विकास कामाच्या जोरावर सुरेशभाऊ खाडे यांना मोठे मताधिक्य मिळाले. टाकळीमधून 833 मतांचे मताधिक्य दिलेलं आहे, तर टाकळी व सुभाषनगरमधून 1300 मतांचे मताधिक्य सुरेशभाऊ खाडे यांना मिळालं असून लोकांचे मोठे प्रेम सुरेशभाऊ खाडे यांना लाभत असल्याचे त्यांनी सांगितले.
नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा. मिरज विधानसभा 281 या मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे साहेबांनी केलेल्या विकासाची पोचपावती म्हणून सुरेशभाऊ खाडे साहेबांचा भरघोस मताने विजय झालेला आहे. अशाच पद्धतीने सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असंच पुढे घोडदौड करणार आहे. तर सुरेशभाऊ खाडे साहेबांनी केलेल्या मिरज ग्रामीण भागातील विकासाची पोचपावती सर्व मतदारांनी दिलेली आहे. नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा. टाकळी सुभाषनगर मतदारसंघातून 3 बूथमध्ये 365 मताधिक्य सुरेशभाऊ खाडे साहेबांना दिलेलं आहे. तर सुरेशभाऊ खाडे साहेबांच्यावर सुभाषनगर टाकळीच्या लोकांनी भरघोस पद्धतीने प्रेम दिलेलं आहे. तर टाकळीमध्ये एकूण 833 मताचं लीड दिलेलं आहे. तर टाकळी आणि सुभाषनगर मिळून आम्ही 1300 मतदानाचं लीड दिलेलं आहे.
अबकी बार 1 लाख पार.
आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा, आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा, आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा, आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांचा.